भंडारा जिल्ह्यातील सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर कुकडे तथा प्रमुख अतिथी म्हणून सैनिकी निदेशक मार्तंड कापगते, हरिचंद्र उसेंडी, पर्यवेक्षक विलास निंबार्ते, चंद्रशेखर भुसारी, जयंता लाडे, शिक्षक भारती संघटनेचे भंडारा जिल्हा कार्यवाहक विनोद किंदर्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी साडेसात वाजता आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी योगासन आणि प्राणायाम करण्यात आले. सर्वांनी निरोगी आयुष्य जगण्यासाठी प्रातःकाळी उठून योग अभ्यास करणे आणि शरीराला, मनाला आणि बुद्धीला ताजेतवाने ठेवण्यासाठी योग करण्याची गरज आजच्या व्यस्ततेच्या जीवनात आहे, असे विनोद किंदर्ले यांनी मनोगत व्यक्त केले. योग दिनाचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रेमकुमार हलमारे, तिलक हलमारे, छगन बोपचे, सुनील बोरकर, यादव सोरते, सचिन तितिरमारे, संदीप साखरे यांनी अथक परिश्रम घेतले.